नमस्कार सर.
हा नमस्कार जी, बोला ना.
शेतकऱ्यांसाठी रब्बी पेरणीसाठी जे कमीत कमी 10,000 आणि जास्तीत जास्त 30,000पर्यंत अनुदान जाहीर झालेलं आहे सरकारकडून, ते अनुदान दिवाळीच्या टप्प्यावर मिळणार असं सांगितलं गेलं होतं पेरणीसाठी, पण अद्यापही मिळालेलं नाही आणि दिवाळी सुरू झालेली आहे ऑलमोस्ट.
हो हो. हं, हं.
तर कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे येतील?
हं, हं. नक्कीच आपण पाहतोय राज्य सरकारने जे 31,628 कोटी रुपयाचं जे पॅकेज जाहीर केलं होतं त्या अंतर्गत आपण पाहतोय रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी 10,000 रुपये आणि जास्तीत जास्त 30,000 रुपयाचं अनुदान सरकारने जाहीर केलं होतं. आणि सरकार आता म्हणतं की दिवाळीपूर्वी देणार. आता दिवाळी आता 4 ते 5 दिवसावर आलेली आहे. मग आता हे 4 ते 5 दिवसामध्ये शेतकऱ्यांना अनुदान मिळवण्याकरता कोणतं काम करायचं आहे, हे कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार, या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम जे सरकारने हे रब्बीचं अनुदान जाहीर केलं आहे, हे रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांना मिळवण्याकरता सर्वप्रथम शेतकऱ्याकडे फार्मर ID असणं महत्त्वाचं आहे. फार्मर ID धारक शेतकऱ्यांनाच हे सरकार अनुदान देत आहे, हे मात्र स्पष्ट आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तुमचा फार्मर ID काढून घ्या किंवा फार्मर ID सोबत तुमचा फार्मर ID असेल, तुमचं आधार कार्ड असेल, तुमची जमिनीची संपूर्ण आकडेवारी असेल किंवा तुमची सातबारा होल्डिंग असेल तर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्या. काय कारण की सगळ्या ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे त्याच्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून आपण पाहतोय ती संपूर्ण शेतकऱ्याची डिटेल माहिती घेणं सुरू आहे. त्यामुळे तुमच्या फार्मर ID अंतर्गत जी तुमची जमीन दाखवली जात आहे त्या अंतर्गत तुम्हाला आता हे रब्बीचं हेक्टरी 10,000 रुपये आणि जास्तीत जास्त 30,000 रुपये अनुदान मिळणार आहे. जवळपास 20 ऑक्टोबर नंतर हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप होईल अशी सुद्धा माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून दिलेली आहे. आता हे 20 ऑक्टोबर नंतर कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार थोडक्यात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील 10 तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे, ज्याच्यामध्ये लातूर असेल, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर किंवा चाकूर तालुक्याचा समावेश आहे. म्हणजेच लातूर जिल्ह्यातील 10 तालुक्यातील एकूण 60 महसुली मंडळामध्ये हे अनुदान जे आहे ते मिळणार आहे. त्यानंतरचा दुसरा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 8 तालुक्यातील एकूण 46 महसुली मंडळातील शेतकऱ्यांना हे रब्बीचं अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या कृषी सहाय्यकाकडे विचारून ते तुमचे डॉक्युमेंट द्यायचे आहेत, त्याशिवाय तुमची यादी बनणार नाही. यादी बनवल्या त्या यादीमध्ये तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड. मित्रांनो, आपण पाहतोय नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान झालं होतं. सरकारने तसं जाहीर केलं होतं, आकडेवारी 80 ते 100% नुकसान नांदेडमध्ये दाखवण्यात आलं होतं. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील एकंदरीत 93 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हे रब्बीचं अनुदान मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील 9 तालुक्यातील एकूण 52 महसूल मंडळामध्ये हे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हे रब्बीचं अनुदान जे आहे ते मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 5 तालुक्यातील 30 महसूल मंडळामध्ये हे सर्व अनुदान रब्बीचं शेतकऱ्यांना मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजे 13 तालुक्यातील जवळपास 87 पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 14ही तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे आणि एकूण 90 महसूल मंडळामध्ये हे नुकसान 80% पेक्षा जास्त दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील एकूण 7 महसूल मंडळे आहेत आणि एकूण 52 महसूल मंडळामध्ये हे शेतकऱ्याचं नुकसान जे आहे ते दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतोय वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील सर्वच्या सर्व 6 तालुक्यातील शेतकऱ्यांचं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि हे 6 तालुक्यातील नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि या 6 तालुक्यातील शेतकऱ्यांना जे आहे ते अनुदान मिळणार आहे. त्यानंतर आपण पाहतो यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 16 तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे आणि एकूण 90 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्यातील 8 तालुके आहेत, नागपूर जिल्ह्यातील 13 तालुके आहेत, भंडारा जिल्ह्यातील 7 आहेत, गोंदियातील 8 आहे, चंद्रपूर जिल्ह्यातील 15 आहेत. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यातील 12 तालुक्यातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्यानंतर आपण पाहतोय बीड जिल्ह्यातील 11 तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे आणि एकूण बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यातील आपण पाहतोय 8 तालुके आहेत आणि एकूण 42 महसुली मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 9 तालुके आहेत आणि एकूण 78 महसूल मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील 11 आहेत, सातारा जिल्ह्यातील 8 आहेत, सांगली जिल्ह्यातील 10 आहेत, सोलापूर जिल्ह्यातील एकूण 11 आहेत आणि नुकसान सुद्धा 100% सोलापूरमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. पुणे जिल्ह्यातील 13 आहेत, पुण्यश्लोक अहिल्यानगरमध्ये सुद्धा 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि 14 तालुके याच्यामध्ये बाधित दाखवलेले आहेत. त्यानंतर नंदुरबार 6 आहेत, जळगाव 15 आहेत, धुळे 4 आहेत, नाशिक 15 आहेत, सिंधुदुर्ग 8 आहेत, रत्नागिरी 9, रायगड 15, पालघर 8 आणि ठाणे 5 अशा एकूण महाराष्ट्रातल्या 34 जिल्ह्यातील 347 तालुके हे बाधित दाखवण्यात आलेले आहेत. सन 2025 मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुके घोषित करण्यात आलेले आहेत आणि हा GR महत्त्वाचा आहे, तो म्हणजे 10 ऑक्टोबर 2025 रोजी राज्य सरकारने हा GR निर्गमित केला होता आणि या GR नुसार ज्या ज्या तालुके याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्या तालुक्यातील शेतकऱ्यांना हे रब्बीचं हेक्टरी 10,000 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त 30,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि ॲग्रीस्टॅक अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली फार्मर IDची नोंद केलेली आहे अशाच फार्मर ID अंतर्गत शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांची यादी बनवली जाणार आहे आणि ही शेतकऱ्यांची यादी बनवल्यावर हे शेतकऱ्यांना जे आहे ते अनुदान मिळणार आहे.
आता यामध्ये कोणते शेतकरी अपात्र होऊ शकतात किंवा ह्या अनुदानापासून वंचित राहू शकतात आणि त्या शेतकऱ्यांना काय करावं लागेल की हे अनुदान मिळावं यासाठी?
आता बघा, याच्यामध्ये शेतकरी वंचित राहू नये आणि शेतकरी अपात्र होऊ नये आणि शेतकऱ्यांना अनुदान मिळावं यासाठी आपण शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी रेकॉर्डिंगच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जागृत करण्याचं काम करतोय. कृषी विभागाच्या माध्यमातून देखील याचं आवाहन शेतकऱ्यांना केलं जाते आणि परत आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ॲग्रीस्टॅक अंतर्गत अजूनही शेतकऱ्यांची फार्मर IDची नोंदणी सुरू आहे, त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी जवळच्या CSC केंद्रावर जाऊन तुमचा फार्मर ID काढून घ्यावा, कारण की फार्मर ID अंतर्गत तुमची जमीन दाखवली जाणार आहे शासनाला डायरेक्ट. आणि फार्मर ID म्हणतो कसा की ॲग्रीस्टॅक अंतर्गत तुमची यादी बनवण्याचं काम सुरू आहे. ॲग्रीस्टॅक अंतर्गत जो डेटा आहे सरकार घेत आहे, त्यामुळे लवकरात लवकर ज्या ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही आपला फार्मर ID काढला नाही त्यांनी लवकरात लवकर आपला फार्मर ID काढून घ्यावा. फार्मर ID शिवाय तुमच्या खात्यामध्ये कुठलंही सरकारचं अनुदान येणार नाही किंवा इवन PM किसान किंवा नमोचाही हप्ता येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा फार्मर ID काढून घ्या. त्यानंतर फार्मर ID काढून घेतल्यावर तुमच्या गावचे कृषी सहाय्यक जे आहेत त्यांच्याशी भेटा, त्यांच्याशी भेटून या रब्बीच्या अनुदानासंदर्भात त्यांच्यासोबत चर्चा करा आणि ते जर सांगत असतील तर तुम्ही आम्हाला डॉक्युमेंट द्या रब्बीचं अनुदान मिळवण्यासाठी. तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं फार्मर ID असेल किंवा तुमचं पासबुक असेल किंवा तुमची सातबारा होल्डिंग असेल, जमिनीची नोंद जिथं आहे ती, तर त्या प्रकारे तुम्ही जर डॉक्युमेंट तुम्हाला मागितले तर तुम्ही देऊन टाका किंवा अन्यथा जर नाही मागितलं तर याचा अर्थ समजून जा की ॲग्रीस्टॅक अंतर्गत तुमचं संपूर्ण सरकार डाटा घेणार आहे. त्या पद्धतीने सरकार शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे.
बरोबर बरोबर. आता यामध्ये कोणते जिल्हे आधी किंवा कोणत्या एरियामध्ये आधी हे अनुदान मिळणं सुरू होईल याची काही शक्यता सांगता येईल का?
नक्कीच आपण पाहतोय जे जिल्हे 80 ते 100% बाधित आहेत, अशी माहिती सरकारने दिलेली आहे. 80 ते 100% म्हणजे जास्त बाधित झालेल्या शेतकऱ्यांना हे अगोदर अनुदान मिळणार आहे.
बरोबर.
आणि आता दिवाळी बघा 4 ते 5 दिवसावर आलेली आहे, ज्याच्यामध्ये सर्वात अगोदर नुकसानची भरपाई जी आहे किंवा सर्वात जास्त शेतकऱ्यांना अगोदर नुकसान कोण्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल तर त्याच्यामध्ये जिल्हे पाहूयात आपण. ज्याच्यामध्ये अहिल्यानगरमध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे. सोलापूरमध्ये सुद्धा 80 ते 100% पेक्षा नुकसान जास्त दाखवलेलं आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान जास्त दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाहतोय जालन्यामध्ये सुद्धा हे 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आलेलं आहे. आणि सर्वात बाधित जिल्हा झालेला तो म्हणजे नांदेड. नांदेडमध्ये तर 100% नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर हिंगोलीमध्ये सुद्धा 100% नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे अशा 100% बाधित असलेल्या शेतकऱ्यांना लवकर तात्काळ मदत करणार अशी माहिती सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून अशी माहिती दिलेली आहे. आणि तीच माहिती जी आकडेवारी डिटेलमध्ये शासनानेच आकडेवारी पॅकेज जी जे जाहीर करताना दिली होती तीच आकडेवारी आपण सांगतोय. आणि जे 31,628 कोटीचं पॅकेज सरकारने जाहीर केलेलं आहे त्यापैकी थेट 21,000 कोटी रुपये शेतकऱ्याच्या बँक खात्यात जाणार आहेत. शेत जमिनीचं नुकसान असेल, शेती पिकांचं नुकसान असेल, जमिनी खरडून गेलेल्यांचं नुकसान असेल किंवा जमिनीच्या पुनर्भरणासाठीचं अनुदान असेल, हे सगळं 21,000 कोटीचं पॅकेज आहे आणि 21,000 कोटी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जाणार आहेत आणि उर्वरित पैसे शेतकऱ्यांच्या इतर मदतीसाठी वापरले जाणार आहेत.
अगदी सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर. आणि शेतकऱ्यांना जर काही यामध्ये कमेंट्स करायच्या असतील तर आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही तुमच्या कोणतेही प्रश्न विचारू शकता, त्याचे उत्तर मिळतील यातून.
नक्कीच.
धन्यवाद सर, पुन्हा एकदा.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.